म्हैसलगे हनुमान मंदिरात हनुमान जयंती साजरी. भजन करत भक्तांकडून मंदिराचं पाच प्रदक्षिणा. मारुतीरायासमोर भक्तगण लीन. आरती करून केली साखर वाटप. यात्रेचा समारोप. अक्कलकोट तालुक्यातील म्हैसलगे स्वयंभू जागृत पंचमुखी मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी भक्तगण, पुजारी, मानकरी, देवस्थान समिती पदाधिकारी यांनी भजन करत पाच प्रदक्षिणा घालण्यात आलं. शेवटी मंदिरात महाआरती करण्यात आलं. एकूणच हनुमान जन्मोत्सवाविषयी पुरोहित राहुल कुलकर्णी यांनी अधिक माहिती दिली.
श्री स्वयंभू जागृत पंचमुखी मारुती मंदिर म्हैसलगी येथे आज आज रोजी पहाटे चार वाजता रुद्राभिषेक रुद्राभिषेक करून नंतर ना पाच वाजता म गावातील सगळे अभिषेक वगैरे करून सहा वाजून वीस मिनिटांनी हनु हनुमान जन्मोत्सव कार्यक्रम साजरा झाला. नंतर श्री शबीना मंडळ त्यांच्या त्यांच्याकडून पाच पाच प्रदक्षिणा पाच प्रदक्षिणा व आरती झाल्यानंतर गुलाल उधळून ह्या ह्या वर्षीची यात्रा पूर्ण कार्यक्रमाची सांगता केलेली आहे. तरी सर्व सर्व आलेल्या भक्तांचे अभिनंदन. तसेच असेच पुढं आमचे यात्रे यात्रे यात्रेला येऊन सर्वांनी सहकार्य करावे अशी पंच कमिटी व पुजारीच्या वतीने विनंती आहे.
महाआरतीनंतर भक्तांनी साखर वाटलं. गुढीपाडव्यापासून पंचांग पठणाने यात्रेस सुरुवात होते. रामनवमी, दहीहंडा, हनुमान जन्मोत्सव, छबिना मिरवणूक असे धार्मिक कार्यक्रम झाले. याशिवाय रक्तदान, महाप्रसाद, कन्नड नाटक, ढोलवाद्यावरील गाणे, कुस्त्या असे सामाजिक कार्यक्रमही झाले. तमाम सर्व भक्तांनी चांगली साथ दिल्याने देवस्थान कमिटीकडून हे कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाले असं सांगत देवस्थान कमिटीचे शिवराया बिराजदार यांनी अधिक माहिती दिली.
ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷವೇ ನಮ್ಮ ಸ್ವಯಂಭೂ ಮಾರುತಿ ಪಂಚಮುಖಿ ಹನುಮಾನ್ ಯಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ದಿನಾಂಕ ಮೂವತ್ತು ಮೂರು ಎರಡು ಸಾವಿರ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಅನ್ ಅಲ್ಲಿಂದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿತ್ತು. ಅದರಂತೆ ಸುರುವಿಗೆ ಪಂಚಾಂಗ ಉಗಾದಿ ಹಬ್ಬದ ದಿನ ಪಂಚಾಂಗ ಆಯಿತು. ಎಲ್ಲರೂ ಪಂಚಾಂಗ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪಾರ್ ಪಾಡಿದ್ರು. ಮುಂದೆ ಸಂಜೆಗೆ ಆ ದಿನ ಸಬನಿ ಚಾಲು ಆಯಿತು. ಅಲ್ಲಿ ಹಿಡ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹನ್ನೊಂದು ದಿನ ಪ್ರತಿ ಒಂದು ದಿನ ರಾತ್ರಿ ಸಬನಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪಾರ್ ಪ- ಆಗ್ಯದ. ಅದರಂತೆ ಆರನೇ ತಾರೀಕಿಗೆ ರಾಮ್ ರಾಮನವಮಿ ಮತ್ತು ನಂತರ ಮೊಸರುಗಡಿಗೆ ಎಂಟನೇ ತಾರೀಕಿಗೆ, ಒಂಬತ್ತನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಕುಸ್ತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ನಾಟಕ. ಅದರಂತೆ ಇವತ್ತಿನ ದಿನ ನಮ್ಮದು ಮುಂಜಾನೆ ಆರು ಗಂಟೆ ಇಪ್ಪತ್ತು ನಿಮಿಷಕ್ಕೆ ಹನುಮಾನ ಜಯಂತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಗದಿ ವ್ಯವಸ್ಥಿತ ರೀತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಿತು. ಇವತ್ತಿಗೆ ನಮ್ಮದು ಹನುಮಾನ್ ಜಯಂತಿದು, ಹನುಮಾನ್ ದೇವ್ರದು ಯಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಅಗದಿ ಉತ್ಸವದಿಂದ ಪಾರಾಗ್ಯದ. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಹಿಂಗೆ ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಸಹಕಾರ್ಯ ಮಾಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ಕಳ್ಕಳಲ್ಲಿ ವಿನಂತಿ.
यावेळी देवस्थान कमिटीच्या वतीनं यात्रा यशस्वीतेसाठी योगदान दिलेल्या भक्तांना पंच कमिटीच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं. एकूणच ही यात्रा भक्तांनी दिलेल्या प्रतिसादामुळं आणि यात्रा कमिटीने केलेल्या योग्य नियोजनामुळं पंचक्रोशीसह विविध गावातून आलेल्या भक्तांना चांगली सेवा देता आलं. त्यामुळं मंदिर विश्वस्तांच्या कार्यकुशलतेची सर्वत्र प्रशंसा होत आहे. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.